Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
हां, तर आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य कार्यकारिणीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक MIG क्लबमध्ये घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांची युती झालेली आहे, तर त्या युतीच्याबद्दल समाधान व्यक्त करण्याच्या संबंधातली भूमिका मांडण्यात आली आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा NDAचं सरकार देशामध्ये आलं पाहिजे या दृष्टिकोनातून रिपब्लिकन पक्ष NDA सोबत राहील अशा पद्धतीचा विश्वासही बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आला. परंतु परवा घाई गडबडीमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती जी जाहीर करण्यात आली त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला न बोलवणं हे कुठंतरी आमच्या समाजामध्ये निगेटिव्ह अशा पद्धतीची चर्चा करण्याला संधी देण्यात आली. एक तर मुख्यमंत्र्यांनी रावसाहेब दानवे पाटील यांनी माझ्याशी बोलायला पाहिजे होतं आणि आम्हाला रिपब्लिकन पक्षाला 2 जागा द्या अशा पद्धतीची भूमिका मी 2014 पासून मांडतो आहे. रिपब्लिकन पक्षाला जर मान्यता मिळवायची असेल तर 2 खासदार RPIचे निवडून आले तर रिपब्लिकन पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे. आणि आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आम्ही शिवशक्ती भीमशक्ती म्हणून आम्ही भाजप सेनेसोबत आलो. तर मागच्या वेळेला आम्हाला पडणारी जागा, जी साताऱ्याची जागा आहे ती निवडून न येणारी जागा, ही जागा मला देण्यात आली. पण त्याच्या अगोदर मला राज्यसभा त्या देण्यात आली होती. राज्यसभा ही BJPच्या कोट्यातून मिळाली आणि लोकसभा जी आहे ती शिवसेनेच्या कोट्यातून मिळाली सातारा ही. तर आता आम्ही असे मागणी बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे की रिपब्लिकन पक्षाने 4 जागा मागाव्यात आणि त्याच्यामध्ये मुंबईमधली जी एक जागा आहे त्यामध्ये दक्षिणमध्ये मुंबई आणि ईशान्य मुंबई या दोन्हीपैकी एक जागा मिळाली पाहिजे. त्यानंतर लातूर, रामटेक आणि सोलापूर या 3 जागापैकी एक जागा RPIला मिळाली पाहिजे. आणि जसे मागच्या वेळेला BJPने आम्हाला राज्यसभा दिली आणि शिवसेनेने लोकसभा दिली, त्याप्रमाणे या वेळेला एक जागा BJPने आणि एक जागा शिवसेनेने द्यावी अशा पद्धतीची मागणी करणारा एक ठराव करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये NDAचं सरकार आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद देण्यात यावं. विधानसभेच्या 10 ते 12 जागा रिपब्लिकन पक्षाला देण्यात याव्यात. राज्यामध्ये एक कॅबिनेट आणि एक राज्य मंत्रिपद पुढचं सरकार आल्यानंतर देण्यात यावं आणि सध्या एक राज्य मंत्रिपद देण्यात यावं अशी एक आमची मागणी होती. ती मुख्यमंत्र्यांनी मान्य केली होती, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे एक राज्य मंत्रिपद आता आम्हाला मिळावं. त्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या पुढील 5 वर्षामध्ये 2 MLC पदं देण्यात यावीत. एक तर मागे ज्या वेळेला भाजप आणि शिवसेनेमध्ये फूट झाली विधानसभेच्या वेळेला, त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या बरोबर आमची चर्चा झाली आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्याला केंद्रामधलं कॅबिनेट मंत्रिपद जे आहे अनंत गीतेंचं ते तुम्हाला ताबडतोब देतो किंवा तुम्ही जर महाराष्ट्रात राहत असाल तर RPIला उपमुख्यमंत्रीपद देतो अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता. पण उद्धवजींची चर्चा तर झाली, पण नंतर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यावेळचे देवेंद्र फडणवीस आणि कोण होते तिथं, दुसरं कोण होतं
अमित शहा होते ना, अमित शहा होते.
तिथं त्यावेळेला?
हो हो,
हां, तर त्यावेळेला महाराष्ट्राचे अध्यक्ष हे देवेंद्र फडणवीस होते आणि अमित शहा जे होते, आम्ही मला वाटतं विनोद तावडे जे मंत्री आहेत,
ते होते.
हा विनोद तावडे जे मंत्री नाही त्यावेळेला मंत्री कुठे असणार?
नाही नाही
गडकरी होते केंद्रात, केंद्रीय अध्यक्ष गडकरी.
नाही नाही, त्या बैठकीमध्ये
हा मग ठीक आहे, पण ते नाही कुणाचा बंगला होता ना, कुणाचा बंगला नाही, पण विनोद तावडे त्यावेळेला मंत्री होते का?
आपण ऑफिसमध्ये गेलो होतो. काय आपलं ॲग्रीमेंट झाला तर कार्यालयात होतो कार्यालयात होतो
कार्यालयात झालं, कार्यालयात झालं, दादरला
हा
बीजेपीच्या, आम्ही होतो ना बीजेपीच्या कार्यालयात.
कार्यालयात झालं.
हा ठीक आहे. हा, तर BJPच्या कार्यालयामध्ये त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे BJPचे अध्यक्ष होते आणि अमित शहा सुद्धा त्या ठिकाणी आले होते. तर त्यावेळेला जे त्यांच्यासोबतची चर्चा झाली त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कुठं एक कॅबिनेट मंत्रीपद, म्हणजे हे पत्र BJPचं आहे आपल्याकडे, आणि पण त्याच्यामध्ये आता ते काय सगळं बरोबर हे झालेलं नाही, पण केंद्रामध्ये एक मंत्रिपद RPIला देण्याच्या संबंधामधले शिफारस करण्यात येईल. राज्य विधान परिषदेच्या 2 जागा 5 वर्षामध्ये द्याव्यात. त्यानंतर राज्यामध्ये सत्तेवर आल्यानंतर अंदाजे 10% तरी सत्तेचा सहभाग देण्यात येईल. केंद्रातील विविध समित्या आणि महामंडळावर 7 सदस्य नेमण्यात येतील. राज्य महामंडळावर अध्यक्षपदी अंदाजे 10% अध्यक्षपदे मिळावीत. राज्यातील महामंडळावर सदस्यपदी नियुक्त्या मिळाव्यात, 25 सदस्य असावेत. सत्तेमध्ये 10% सहभाग असावा. तर अशा पद्धतीचे एक पत्र हे देवेंद्र फडणवीसच्या सहीचं आणि भूपेश तुलकर जे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्या दोघांच्या सहीचं पत्र ते ॲग्रीमेंट आहे. पण गेल्या 5 वर्षामध्ये काय आम्हाला एक MLC न मिळाल्यामुळं RPIला काय 5 वर्षामध्ये मंत्रिपद मिळालं नाही. तर त्यामुळं एकतर या वेळेला आमचं म्हणणं असं आहे की एकतर बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा सूर असाच होता की आपणाला काय भूमिका बदलायची नाही, आपणाला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली बरीचशी कामं झालेली आहेत. त्यामुळं जरी काँग्रेसकडून आम्हाला निरोप येत असले, राष्ट्रवादीकडून जरी निरोप येत असले तरी आपण खंबीरपणे नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. पण रिपब्लिकन पक्षाला अनुलेखाने मारण्याचा प्रयत्न होऊ नये. रिपब्लिकन पक्षाची एक आयडेंटिटी आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा चांगला विचार करावा. मुख्यमंत्र्यांचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत, उद्धवजींच्या बरोबर माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि त्याप्रमाणे आज महादेव जानकर आणि विनायक मेटे आणि सदाभाऊ खोत यांच्याशी मी बोलणार आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांची आणि उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांच्यासमोर या RPIच्या ज्या मागण्या आहेत त्यानंतर आता संध्याकाळी त्यांची चर्चा करून त्यांच्या मागण्या काय आहेत तर त्या एकत्रितपणे आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ आणि मला विश्वास आहे की मुख्यमंत्री नक्की आमची भूमिका मान्य करतील आणि येणाऱ्या लोकसभेच्या त्या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना, RPI आणि जे मित्रपक्ष आहेत त्यांचं एक चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन या राज्यामध्ये होईल, अशा पद्धतीचा विश्वास आजच्या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.